Hi friends, welcome back to Chairela's Kitchen. तर आज आपण बघणार आहोत एकदम मस्त मऊ आणि जाळीदार असा ढोकळा. हा ढोकळा जर तुम्ही परफेक्ट मेजरमेंटने बनवला याच पद्धतीने, ज्या पद्धतीने मी दाखवणार आहे त्या पद्धतीने, तर तुमचा ढोकळा एकदम सॉफ्ट आणि जाळीदार होणार आहे आणि तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तरी एकदम प्रॉपर बनेल. तर चला वेळ न वाया घालवता रेसिपीला स्टार्ट करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग ढोकळा बनवूया. ढोकळा बनवण्यासाठी इकडे आपल्याला घ्यायचा आहे अर्धा कप एवढे पाणी. अर्धा कप पाण्यामध्येच आपण घालणार आहोत 4 टेबलस्पून आपल्याला साखर घालायची आहे आणि यामध्येच आपण घालणार आहोत सिट्रिक ॲसिड. त्याने आपला ढोकळा खूप फुलेल यासाठी. हे तुम्ही सिट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू फूल, लिंबू फूल आपल्याला 1 टेबलस्पून घालायचं आहे. जसं आपण स्नॅक्समध्ये वगैरे पण यूज करतो, चिवड्यामध्ये वगैरे त्याप्रमाणे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पाण्यामध्ये असेच हलवत राहायचं आहे. जोपर्यंत पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे असेच हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पाण्यामध्ये साखर आणि लिंबू फूल गळले आहेत. तर आता यामध्येच घालूया 1 कप बेसन. इकडे आपण 1.5 कप बेसन पिठाचा वापर करणार आहोत, पण स्टार्टिंगला आपण 1 कप बेसन पीठ घालूया. हे बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मी इकडे बाहेरचेच बेसन पीठ घेतले आहे, तुम्ही घरचे दळलेले असेल तरी चालेल. आता हे आपण बेसन पीठ पहिलं चाळून घेऊया. चाळून ह्याला आपण मिक्स करून घेऊया. तर तुमच्या इकडे लिंबू फुलला काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारे मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. हे काही ट्रिक नाही आहे, पण हे असं पद्धतीने मिक्स केल्याने गुठले होण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे पहिल्यांदा मी 1 कप ॲड करून मी मिक्स करून घेतलं आहे. आता राहिलेला अर्धा कप बेसन पीठ आपण यामध्ये घालून घेऊया. अर्धा कप बेसन पीठ पण मी चाळून घेतलं आहे. आता हे पण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. पण तुम्ही इकडे बघू शकता थोडं घट्ट झालं आहे. तर यामध्येच घालूया 4 चमचे एवढं पाणी. 4 चमचे पाणी घालून आपल्याला हे मिश्रण 5 ते 7 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. इथे थोडी मेहनत करायची आहे, पण हे आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे फेटत आहे. तुम्ही इकडे हँड मिक्सीचा वापर केला तरी चालेल. तर याप्रमाणे मी फेटून घेतलं आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता याचा कलरही थोडासा लाईट झाला आहे. फेटल्यामुळे बेसनाचा पिठाचा कलर थोडा लाईट होतो. आता हे आपण असेच 10 मिनटं ठेवूया.
10 मिनटं बॅटर आपण असेच ठेवूया. आज मी ढोकळा टोपात बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला टोपामध्ये थोडे पाणी घालून ह्याला पण बॉईल येऊन द्यायचं आहे. आणि आज मी चौकोनी भांड्यामध्ये cake टीनचा जो भांडं असतं त्याच्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. जर हा टीन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही स्टीलच्या भांड्याचाही वापर करू शकता. चला तर मग आता ढोकळा बनवूया. ढोकळा बनवण्यासाठी इथे बॅटर मी 10 मिनटं रेस्ट करायला ठेवली होती, तर म्हणजे 10 मिनटं झाले आहे. आता यामध्येच घालूया 1/4 टीस्पून आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. आपलं जे नॉर्मल खाण्याचं तेल असतं ते घालून आपल्याला हे बॅटर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनाचं पीठ फेटून त्याचा कलर लाईट झाला होता आणि मग शिजल्यानंतर त्याचा कलर अजून लाईट होतो, त्यासाठी मी इकडे हळदीचा वापर केला आहे. तर मी 1/4 टीस्पून एवढीच हळद घेतली आहे. ते इकडे व्यवस्थित फेटून झाले आहे. आता आपण घालणार आहोत सोडा. तर मी इकडे 3/4 टीस्पून सोडा घेतला आहे. तर तुम्हाला मी खायचा जो आपला पोह्याचा चमचा असतो त्या चमच्यानेही मापून दाखवते. तर अर्धा चमचा एवढा आपला बेकिंग सोडा आहे. आता हे बॅटर परत आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सोडा पूर्ण बॅटरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याला 2 मिनटं असेच हलवायचे आहे. सोडा पूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. नाहीतर तुम्ही बघितलं असेल कधी कधी ढोकळ्याला रेड पॅचेस येतात. ते जर सोडा मिक्स व्यवस्थित झाला नसेल तर ढोकळ्याला आपले रेड पॅचेस येतात. त्यासाठी इकडे सोडा एकदम व्यवस्थित आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. तर इकडे माझं एकदम व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता हा मी टीनमध्ये काढून घेते. काढून आपल्याला ह्याला आता स्टीम करायचा आहे. इकडे आपल्याला पाण्याला ही उकळी आली आहे. आता यामध्येच आपण एक स्टँड ठेवून आपल्याला हा ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे. ह्याला आपल्याला 20 मिनटं असेच स्टीम होऊन द्यायचं आहे. मध्येच आपल्याला ओपन करायचं नाही आहे. पूर्ण 20 मिनटं झाल्यानंतरच आपण चेक करणार आहोत. फक्त इकडे आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण ढोकळा स्टीम करायला ठेवू तेव्हा आपल्याला एकदम झाकण असं टाईट बसलं पाहिजे, त्याप्रमाणेच आपल्याला भांडं ठेवायचं आहे. तर म्हणजे इकडे 20 मिनटं झाले आहे. आता आपण ढोकळा बघूया. तर तुम्ही इकडे बघू शकता किती मस्त फुगला आहे, पण माझ्या पण स्टीममधनं थोडंसं पाणी पडल्यामुळे मध्ये थोडंसं पाण्यासारखं दिसत आहे. ढोकळ्यावर टाकण्यासाठी जे पाणी बनवतो ते पाणी बनवूया. तर त्यासाठी मी इथे घेतलं आहे 1 चमचा एवढं तेल. तेल आपल्याला चांगले गरम होऊन द्यायचे आहे. तर यामध्येच घालूया 1 चमचा एवढी मोहरी. मोहरी आपल्याला एकदम व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्येच घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ताही थोडासा कडक होऊन द्यायचा आहे. तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तसेच मी इथे 2 मिरच्या कापून घेतल्या आहेत. ह्या मिरच्याही आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तसेच 1 पिंच हिंग घातला आहे. आता हे थोडंसं आपल्याला भाजून द्यायचं आहे. आता यामध्येच घालूया चवीनुसार मीठ.
आणि आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इकडे 1 कप एवढं पाणी घेतलं आहे. आता यामध्येच घालूया 1 चमचा एवढी साखर. साखर वितळेपर्यंत हे मिश्रण आपल्याला असेच हलवत राहायचं आहे. साखर वितळली आहे आणि मिश्रण आपले रेडी झाले आहे. गॅस बंद करून आपण हे ढोकळा गरम असेल तेव्हाच यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता किती मस्त ढोकळा रेडी झाला आहे आणि किती स्पॉन्जी पण झाला आहे. चला तर मग ह्याला काढून घेऊया. काढण्यासाठी ह्याला सर्वात प्रथम आपण चाकूच्या साहाय्याने थोडंसं असं लूज करून घ्यायचं आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये पलटी करूया. हा इझिली एकदम ढोकळा निघून जातो. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा जाळीदार ढोकळा झाला आहे आणि किती फुगला आहे. आता आपण ढोकळा कट करूया. ढोकळा कट करूया. मी इकडे चौकोनी मीडियम साईजचे कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. आणि तुम्ही इकडे बघू शकता की किती सॉफ्ट झाला आहे आणि किती बाउन्सी झाला आहे. हा प्रेस केल्यानंतरही बसत नाही आहे. हा बघा वरती येतोय. जर तुम्ही इकडे सोड्याचा वापर न करता इनोचा वापर केलास तर ढोकळा असा बसला जातो इनोमुळे. त्यामुळे मी इकडे सोड्याचा वापर केला आहे. आता आपण जे पण पाणी बनवलं आहे ते पाणी सर्व या ढोकळ्यावर घालून घेऊया. तसेच यावर घालूया थोडेसे ओलं खोबरे, ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल, आणि कोथिंबीर. तर इकडे आपला ढोकळा रेडी झाला आहे. आहे की नाही एकदम इझी रेसिपी? घरी नक्की ट्राय करा. आणि तुम्ही या मेजरमेंटने ढोकळा बनवलात तर हा ढोकळा तुमचा एकदम परफेक्ट बनणार, जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असेल तरीही. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा अँड शेअर करा.